बाबा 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 मला वाचवा.
अरे बेटा शांत शांत शांत, काय झाले तुला?
मी लय कदरलंय बाबा.
कदरलास
हो, या जिंदगीलाच कदरलंय. माझ्या बायकोचं आणि माझ्या माईचं जरा बी जमाना गेलंय. छत्तीचा आकडा झालाय. कंटिन्यू भांडण आहेत बाबा. पाच किलो वजन कमी झालंय.
बाबा?
हा
बेटा घोळ तुझ्या बायकोमध्ये आहे, तो बायकोला घेऊन ये, तुझा खटका बसवून देतो मी.
हा हा, लगेच आणतो बाबा.
लवकर अन्न थांबता.
चल बरं बाबा, ही बायको माझी.
बाई काय अडचण आहे तुला?
सासूचं आणि माझं बिलकुल पटत नाही.
सगळा दोष सासूचा आहे ना?
हा, सगळ्या दोस्ती जात आहे. मला उठला सुटला नुसती कुरकुर करीती.
आणि तुझ्या खानदानावर जात असल
सारखं माझ्या खानदानावर जाती, माझ्या मायबापावर टपलेलीच असती ती.
आणि तुला रागात आणीत असल बार बार.
पहिल्यांदा मला ती रागात आणि ती.
ओळखीला बेटा मी तुझी समस्या, घाबरू नको बाळा. सासू दिसली की दातात चावून धरायचं. जेवढा राग तुझा सासूवर आहे तेवढा राग ह्या विड्यावर काढायचा. आली सासू कसं दाबून धरायचं, तू जेवढं दाबशील तेवढी सासू तुझ्या वशमध्ये येईल. हा जा बेटा, तुझी बी समस्या दूर होईल.
ओके बाबा, ओके.
हा जा जा.
व्हायला काय झाली बाबा घेऊ. बाबा बाबा बाबा,
बाबा बाबा.
आमचं एकदम सुरळीत झालं. भांडणं मिटले, कसलेच भांडणं नाहीत.
वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद बेटा.
कसं काय झालं असं नाही?
सगळा दोष ह्या बाईच्या तोंडाचा होता. हिची जिबली करीत होती आणि तुमच्या नशिबाला येत होत.
आ,
आणि ते दुसरं तिसरं काय नसून आपुमारीचा पाला होता. जेव्हा तू दात कीळ लावित होतीस ती पाला चावण्यासाठी, तेव्हा तुझं थोबाड बंद होत होतं, त्याच्यामुळं सुखी राहत होतीस तू आणि तुझी सासू बी सुखी राहत होती. कळालं का? सगळ्या समस्याची जड हिची जिबली आहे. जिबली करती नशिबीला येते, लक्षात ठेव.
आ. चला, पण आमचं झालं एकदम ओके.
आ तोंडावर कंट्रोल ठेव बेटा.
हो,
हा सुखी राहशील. हा काय नको बेटा, बायकोला सांभाळ फक्त.
तुम्हाला काय देऊ का? बरं बरं, उगम. हो हो, हिला सांग.
हा धन्यवाद.
हो हो, चला.